नाव म्हणजे बोलवण्याचं साधन आहे आणि परिचय हा कर्तत्व आपण सिद्ध करावा लागत असतो आणि ती कर्तत्व सिद्ध करत असताना सामाजिक हित जोपासलं गेलं पाहिजे आणि समाजच माझं कुटुंब आणि समाजातील समाजा प्रत्येक घटक ह्या माझ्या घरातील सदस्य असं म्हणणारे आपले एक नेते आदरणीय राणा जगजितसिंह पाटील म्हणजेच अर्थात ता आपले दादा काल परवा इथं सभा झाली कोणाची झाली काल सभा बघा ना काय गणवत आहे म्हणे सगळ्यांच्या निष्वानला कॉल देतात ऐकले बराच वेळेस ऐकले पण विकासाच्या निष्कालला कधी कॉल दिला पाहिजे कधीच नाही आणि इतकं फोटो बोलणं चालू केलंय भयंकर परवा फेसबुकला पोस्ट बघितलीये त्याच्यामध्ये स्पष्टपणे सांगितलंय खासदार साहेब चुकीचा विचार करून खोटा प्रचार आपण या ठिकाणी करत आहात तर येथून फक्त ठरवून परवा बोलत असताना रेल्वेचा प्रश्न म्हणाले राणा दादांचा काय विषय आहे त्या रेल्वेच्या प्रश्नाचा लोकसभेत आहेत का परंतु तुमचे नेते आदरणीय जे काय मुख्यमंत्री ठाकरे साहेब असतील त्यांच्या काळामध्ये जो महाराष्ट्र शासनाचा वाटा होता चारशे एकोणसाठ कोटी जवळपास तो त्यांनी भरलाच नाही आणि राणादादांनी सतत केलेल्या पाठपुरव्या अनुसार मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याच कार्यकाळात तो वाटा भरण्यात आला त्यावेळेस केंद्र झाले वर्कऑर्डर झाले आज आग। तो जबाव निकल रेल्वेचं येणारं काम हे सुरू झालंय प्रत्येक विषयात फोटो बोलायचं प्रत्येक विषयात खोट बोलायचं कुठला निधी त्यांनी आणला का विकास कामावर कुठली चर्चा कधी केली का मी आमच्या ठिकाणी विकास केलाय ठिकाणी विकास केलाय एक सांगाव तिने आणि आल्यानंतर आपण ही त्याला करा प्रश्न करायला हवे ज्यांचा प्रचार करायला आले होते ते काँग्रेसचे उमेदवार इथील सध्या विद्यमान जिल्हा परिषद सदस्य दोन वेळेस दिले पहिल्यांदा उघडत असताना त्यांनी ओटीसी हक्क भंग केला याला कदा हिमालय नाही केलेलं नाही या पाच वर्षात तर गेल्या जिल्हा परिषद येऊन मतदान घेऊन जे गेलेत त्याच्यानंतर कुणाच्या मरणादारीणाऱ्या नाहीत ना कुणाच्या तोरणादारी नाही ते तो करायच नाही अशा लोकांना आपण मतदान द्यायचं ह्याचा स्थर काय बोलण्याचा ह्याची भाषा काय बोलण्याची खासदार साहेबांना मला आवर्जून सांगायचंय आपण विसरला लाख लोकांचं प्रतिनिधित्व आपण या ठिकाणी करताय म्हणजे तुमचा बोलण्याचा स्तर तेवढ्या उंचीला पाहिजे आणि जे उंचीचे बोलतायत त्यांना तुम्ही म्हणताय अमेरिकेतून शिकून आले आणि तुला पण अडवलं शिकायला अडवलं होतं का जायचं यायचं शिकून आणि व्यवस्थित बोलायचं इतक्या थलच्या थराठी भाषा आपल्याला शोभत नाही आणि आपण त्याची तमा बाळगायला हवे आहे या माध्यमातून आवर्जून मी त्यांना सांगतोय हेच ज्यांचा प्रचार करीत चुकले ते उमेदवार त्यांना पण बोलण्याचं तर माहीत नाही काय असतो कसा असतो कुठे असतो उठ सूट कोणाला येईल ते बोलणारे हे उमेदवार कुठलाही विकास न करणारे पद मला मी छोटा होतो त्यावेळेस पासून ऐकतोय मी हे राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पद यांच्या घरातच आहे म्हणतो आज छत्तीस वर्ष वय झालंय माझं अजून यांच्याच घरात पण म्हणजे शोभेची वस्तू नाही काम दिसलं पाहिजे काम त्यांना एका वाक्यात सांगता येईल का उस्माना जिल्ह्याची हद्द कुठल्या कुठल्या जिल्ह्याच्या कुठल्या कुठल्या ता तालुक्याला पोचलेली आहे एका वाक्यात त्यांनी उतरून दाखव देतील का मग उद्या काय आमदार करून घरी ठेवायचे का, का पत्ती शोभेची वस्तू म्हणून पाणी यायला बसायचं असे असणारे उमेदवार आणि त्यांच्या विरुद्ध असणारे आपले उमेदवार जे फक्त विकासावर बोलतात कधीच कुणावर टीका करणे असा प्रकार आपल्या ह केला जात नाही फक्त कर्तृत्व मगाशी सांगितल्या पण फक्त आपलं कर्तव्य काय आहे आणि विकास काय आहे आज तुळजापूरचा विकास जो कायापर्यट आहे तो कुठल्या वर्तीवर चाललाय तर बालाजी देवस्थानच्या सगळे काम चालू आहेत दोन हजार कोटीचा निधी आणलाय त्याच्या अगोदर पण निधी आणला होता तरी सांगते हे आमच्या विलासराव देशमुख साहेबांनी अनुभव निश्चित आणला होता तीनशे कोटी रुपयांचा तुळजापूर विकास प्राधिकरणाचा निधी आणला होता पण त्याच्यानंतर कधी कुठून कुणीच आणला नाही फक्त तो आणला तो जाणार दादा आणला हे आपण कधीच विसरायला नको जास्त बोलणार नाही दादांना पण बोलायचं आहे